काय केलं? स्वयंपाक केला. काय स्वयंपाक केला? घरामध्ये कन्या होत्या, तांदूळ नव्हते, तांदळाच्या कन्या होत्या. त्या कन्या पाण्यामध्ये टाकल्या आणि त्या भगवंतासमोर ठेवल्या आणि म्हणू लागल्या, हा पाहुणे घरासी आज आले ऋषिकेशी, काय करू उपचार, कोप मोडकी जरजर, दरदरीत पाण्या माझी रांधिलेल्या कन्या वरी हा वाकडांच्या शेजा,
मोडकी या बाजा.
वरी वाकडाच्या शेजा. आणि भगवान परमात्म्याने त्या कन्या आवडीने खायला सुरुवात केली. विदुरा घरच्या भक्षुनी कन्या, विदुरा घरच्या विदुरा घरच्या भक्षुनी कन्या, परमानंदे झाला मुरलीवाला नंदाचा अलबेला, मुरलीवाला नंदाचा अलबेला, मुरलीवाला नंदाचा अलबेला, मुरलीवाला मुरली मुरली मुरलीवाला मुरलीवाला मुरलीवाला
मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला
मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला नंदाचा
अलबेला, मुरलीवाला नंदाचा अलबेला, मुरलीवाला नंदाचा अलबेला.
खूप ही आधुनिक चाल आहे बरं का. मुरलीवाला मुरलीवाला मुरली मुरली मुरलीवाला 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 मुरली मुरली मुरलीवाला मनमोहन मुरलीवाला मुरलीवाला नंदाचा अलबेला, मुरलीवाला नंदाचा अलबेला, मुरलीवाला नंदाचा अलबेला. आमचे बाबा गोड चाल म्हणायचे, गोदे बाबा. मनमोहन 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 मुरलीवाला नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला.
मनमोहन मुरलीवाला, मनमोहन मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला.
विदुरा घरच्या भक्षुनी कन्या परमानंदे झाला, परमानंदे झाला, ओ परमानंदे झाला. मनमोहन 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 मुरलीवाला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला, नंदाचा अलबेला. भगवान परमात्मा त्या ठिकाणी विदुरा घरच्या कन्या भगवान परमात्म्याने भक्षण केल्या. सुंदर असं वै विदुर काकांचं चरित्र त्या ठिकाणी शुकाचार्य भगवान कोणाला सांगतायत? राजा परीक्षितींना सांगतायत. शेवटी असं सांगितलं की विरोध केल्यामुळं काय केलं, धृतराष्ट्राने विदुर काकांना त्या हस्तिनापुरामधून बाहेर काढलं आणि विदुर काकांनी काही तीर्थयात्रा केला असा उल्लेख आहे बरं का भागवतामध्ये. विदुर काकांनी तीर्थयात्रा केला. तीर्थयात्रा करत करत वृंदावनामध्ये विदुर काका आले. उद्धवांची आणि विदुर काकांची गाठ झाली. थोडं कमी आवाज महाराज. विदुर काकांची आणि उद्धवांची त्या ठिकाणी गाठ झाली. विदुर काकांना विदु उद्धवजी सांगतात, भगवान परमात्मा निजधामाला गेले, पण जात असताना विदुर काका भगवंतांनी तुमची आठवण काढली होती आणि तुम्हाला भगवान परमात्म्याने मैत्रेय ऋषींची भेट घेण्यासाठी काय केलेलं आहे, सांगितलेलं आहे. यात्रा करत करत विदुर काका मैत्रेय ऋषींच्या आश्रमामध्ये पोहोचले. आश्रमामध्ये पोहोचल्यानंतर त्या ठिकाणी मैत्रेय ऋषींनी स्वागत केलं, या या विदुर काका या, बसा. आणि विदुर काकाला मैत्रेय ऋषी सांगतात, तुम्ही साक्षात यमराजाचे काय आहात, अवतार आहात. कस काय यमराजाचे अवतार आहात, कस काय यमराजाचे अवतार आहेत विदुर काका? त्याचा सुद्धा एक इतिहास आहे. मांडव्य ऋषींच्या शापाने यमधर्म जे आहेत त्यांना हा देह प्राप्त झालेला आहे. कोणाच्या शापाने? मांडव्य ऋषीच्या शापाने. एका नगरीमध्ये एक राजा होता. त्या राजाने काय केलं, मांडव्य ऋषींना शूळावर जाण्याची शिक्षा दिली बरं का. पण शूळावर बसल्यानंतर त्या शूळाचं पाणी झालं. त्या शूळाचं पाणी झालं पाणी झालं ती शिक्षा बघून मांडव्य ऋषींचं एवढं तप होतं, ते डायरेक्ट थेट यमलोकामध्ये गेले. यमराजाच्या यमराजासमोर उभे राहिले. उभे राहिल्यानंतर त्या ठिकाणी यमराजांना बोलू लागले, म्हणले सांगा मला जी शिक्षा मिळाली ती कुठल्या पापामुळे मिळाली, मला सांगा काहीतरी. त्यावेळेला यमराज सांगतात, महाराज तुम्ही लहानपणी एक जे पतंग आहे त्याच्या पृष्ठभागामध्ये काय केलं होतं, काटा टोचला होता. त्या काटाचं चक्रव्याढ व्याज तयार झालं आणि तो सूळ निर्माण झाला, म्हणून तुम्हाला सुळावर जाण्याची शिक्षा झाली. मांडव्य ऋषी म्हटले, मी जेव्हा काटा टोचला त्यावेळेला माझं वय काय होतं सांगा बरं.
म्हणले आठ वर्ष. तुमच्या शास्त्र शास्त्रामध्ये धर्मामध्ये यमधर्मामध्ये कितव्या वर्षापासून शिक्षा लावण्याचा नियम आहे तो मला सांगा. म्हणले जोपर्यंत बारा वर्ष बालपण बारा वर्षाचं संपत नाही तोपर्यंत माणसाला कुठलेही दोष, कुठलेही कर्म, कुठलेही पाप माणसाला लागत नाही. मग म्हणे माझं वर्ष सात वर्षाचं होतं, मला का दंड मिळाला? इथं बसून बसून तुम्ही कानून निर्माण करत आहात, दंड ठोठवण्याचं काम करत आहात. मृत्यूलोकामध्ये जाऊन पहा पापापासून वाचणं किती कठीण आहे. समजलं महाराज यमराजाला. यमराज म्हटले मग आम्हाला मृत्यूलोकामध्ये पाठवण्याचा विचार आहे काय? म्हणले अवश्य, तुम्हाला मृत्यूलोकामध्ये जावं लागेल आणि मानवी देह धारण करावा लागेल. घाबरले यमराज. कोणाला? मांडव्य ऋषींना. म्हणले महाराज पाठवा, पण मला तीन ठिकाणी नका पाठवू. कुठं कुठं? म्हणले मला राजाही करू नका. का करू नका? राजा केलं केलं म्हणजे राजाकडून पाप पापापासून वाचणं कठीण होतं. जीवनामध्ये पापच घडतं, पुण्य कमी असतं. राजा करू नका आणि का चांडाल कुलामध्ये मला जन्म देऊ नका. काय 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 म्हणजे काही काही समाजामध्ये लोकांना देवाचं ज्ञान नाही बरं का. काही काही समाजामध्ये देव काय, धर्म काय, आता आपण पाहतो रस्त्याला ते खुट्या टोकलेले लोक असतात, ते दोरीवर फिरतात पंढरपूरच्या यात्रेमध्ये, त्यांना काही घेणं देणं नसतं वारीचं आणि ते भजनाचं. मोठमोठ्याने गाणे लावतात ते डीजेमध्ये, त्या दोरीवर नाचतात ते, पण देवाच्या तालावर नाचायला दिंडीमध्ये येणार. अशा कुळामध्ये मला तुम्ही काय करा, पाठवू नका आणि मला कोणाचा दास करू नका. मांडव ऋषी म्हटले तीन ज्या तीन गोष्टींपासून तुम्ही वाचण्याचा प्रयत्न करत आहात ना यमराज, त्याच ठिकाणी तुम्हाला जावं लागेल. म्हणून पहिला अवतार, पहिला जन्म झाला कोणाचा? यमराजाचा. युधिष्ठिर कोण आहेत? यमराज आहेत. सगळं सहन करावं लागलं का नाही? वस्त्रहरण डोळ्याने पाहावं लागलं. धर्मा धर्म धर्मवान असल्यामुळे तर ते बोलता आलं नाही, राजा होते म्हणून. म्हणून युधिष्ठिरांचा अवतार यमराजांचा अवतार आहे. दुसरा अवतार विदुर काकांचा अवतार, हा सुद्धा यमराजांचाच अवतार आहे. तिसरा अवतार एक सांगितलेला आहे, नाही धर्मराज नाही, शपज वाल्मिकी एक होऊन गेले, शास्त्रामध्ये त्याचं वर्णन आहे भागवतामध्ये. शपज नावाचे शपज वाल्मिकी नावाचे एक चांडल कुलामध्ये एक होऊन गेले, तर ते शपज वाल्मिकीच्या नावाने हे विदुर काका जन्माला आले, म्हणजे चांडल कुलामध्ये जन्म झाला. म्हणून त्या ठिकाणी विदुर काका साक्षात यमराजाचे अवतार आहात. म्हणून मांडव मैत्रेय ऋषी सांगतात तुम्ही यमराज आहात, बसा, काय सेवा करू तुमची? त्यावेळेला विदुर काका सांगतात मीच तुमची सेवा करतो, माझे काही प्रश्न आहेत त्यांचे तुम्ही काय करा, उत्तरं द्या. अनेक प्रश्न विदुर काकांनी मांडव ऋषींना विचारले.
पहिला प्रश्न विचारला, महर्षी माणसाच्या जीवनामध्ये माणसं सुखाची अपेक्षा करतात, पण त्यांच्या जीवनामध्ये सुख प्राप्त होत नाही, दुःखाची अपेक्षा कोणी करत नाही, दुःख मात्र आल्याशिवाय राहत नाही, याचं काय कारण आहे? काय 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 आपण सुखाची सर्व अपेक्षा करतो, सुख आपल्या जीवनामध्ये येत नाही, दुःखाची कोणी अपेक्षा करत नाही आणि दुःख आल्याशिवाय, याचं कारण काय? मोठं गोड प्रश्न विचारला विदुर काकांनी. मैत्री ऋषी म्हणतात, अरे बाबा, वास्तविक पाहता मनुष्य जी कल्पना करतो आहे ना, ती सगळी व्यर्थ कल्पना करतो आहे. ज्याच्यामध्ये सुख आहे त्या सुखाची कल्पना मनुष्य करत नाही, ज्याच्यामध्ये दुःख आहे त्यालाच सुख समजून मनुष्य त्याला जवळ करतो, आणि ज्याच्यामध्ये सुख आहे ते मनुष्य काय करतो, लांब करतो. सुख जीवनामध्ये प्राप्त करायचं आहे ना, मग एक करावं लागेल. काय करावं लागेल? सुखा लागी करीसी तळमळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, किंबहुना आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विना जीवा सुख नव्हे. सगळा अभंग अभंग तुम्हाला समजला. दुसरा प्रश्न विचारला, महर्षी भगवान परमात्मा ही सृष्टी कशी निर्माण करतात, कृपा करून आम्हाला सांगा. त्या सृष्टी निर्माण